ऐतिहासिक वारसा लाभलेल्या पुरंदर तालुक्यातील हिवरे गावच्या सरपंच भारती गुलाब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली गावच्या विकासाची चक्र वेगाने फिरू लागली आहेत. गावात पूर्वी शिक्षणाचं मंदिर असलेली शाळेची इमारत पडझड झालेल्या अवस्थेत उभी होती. भारतीताईंच्या प्रयत्नाने आता सर्व सोयी सुविधांयुक्त पक्क्या इमारतीचं बांधकाम झालं असून तालुक्यातील एक नंबरची शाळा म्हणून हिवरे गावची शाळा नावाजली जाते. गावच्या प्रथम नागरिक म्हणून काम करत असताना गावकऱ्यांना कशा पद्धतीने स्वयंपूर्ण करता येईल याकडे भारतीताईंचा कटाक्ष असतो. यातूनच गावामध्ये घरोघरी सेंद्रिय खत निर्मितीचा स्तुत्य उपक्रम राबवण्याची तयारी सुरू आहे. या प्रकल्पाद्वारे गावातील ग्रामस्थांना शेतीसाठी लागणाऱ्या खताची घरच्या घरी निर्मिती आणि कचऱ्याचे व्यवस्थापन असा दुहेरी फायदा होणार आहे. गावकऱ्यांना पिण्याचं शुद्ध पाणी मिळावं, दूषित पाण्यामुळे होणारे आजार टाळता यावे यासाठी गावात आरो फिल्टर प्लांट कार्यान्वित करण्यात आलाय. भविष्याचा वेध घेऊन जलजीवन मिशन योजनेचं काम देखील प्रगतीपथावर आहे. सतत कामाच्या व्यापात गुरफटलेल्या आपल्या महिला भगिनींचं आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ नये याची काळजी घेत भारतीताई यासाठी गावामध्ये आरोग्य शिबिरांचं आयोजन करतात. शेतकरी बांधवांना शेतीविषयक आधुनिक माहिती मिळावी यासाठी गावातच कृषी भवन उभारण्यात आलं असून येथे विविध चर्चासत्रांचं आयोजन करण्यात येतं. जलसंधारणाच्या कामांमधून भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रयत्न, ग्रामपंचायत इमारतीचे बांधकाम, शाळा परिसरामध्ये पाण्याची साठवण करण्यासाठी टाकीची निर्मिती, स्मशानभूमी, दशक्रिया घाट बांधकाम, स्वखर्चातून मंदिरांचा जीर्णोद्धार अशी लोकोपयोगी कामे करून सरपंच पदाची जबाबदारी देऊन ग्रामस्थांनी टाकलेला विश्वास भारतीताई सार्थ ठरवतायत. भारती गुलाब गायकवाड, आम्हाला आपला अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी हिवरे गावची सरपंच सौ भारती गुलाब गायकवाड. हिवरे गाव हे आमचं ऐतिहासिक गाव आहे. गावाला पूर्णपणे तटबंदी आहेत आणि तटबंदीच्या आतमध्ये गाव हे वसलेलं आहे.
हिवरे पेशवेकालीन बोकील म्हणून होते, साडेतीन शहाण्यापैकी एक, त्यांना हे बक्षीस मिळालेले हे ऐतिहासिक असं गाव, त्या गावची मी सरपंच. पूर्वी शाळेची इमारत ही दगडी बांधकामामधली आणि कौलारू होती, तर ती पावसाळ्यामध्ये तिची पडझड झाली, भिंत आतमध्ये आतमधल्या साईडला ती पडली, त्याच्यामुळे आपण सर्व शिक्षा अभियानातून तात्कालिक चार वर्गखोल्या मागून घेतल्या आणि त्याचं बांधकाम आपण पूर्णपणे केलं. जलजीवनचं काम हे झालेलंच आहे आपल्या गावामध्ये, ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे जलजीवनचं काम. आमदार संजयजी जगताप यांनी आम्हाला जलजीवन कामाचा लाभ घेण्याचा संधी दिली, त्याच्याबद्दल त्यांचेही मी खूप खूप आभारी आहे. आणि तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे हिवरे गावामध्ये ना सातशे ते आठशे फुटावर एक बंधारा आहे, म्हणजे जास्तीत जास्त पाणी अडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. रोटरी क्लबच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे भारत फोर्सच्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे खोलीकरण करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे पाणी साठा हा आम्हाला जास्तीत जास्त वाढणारच आहे, आम्हाला त्याबद्दल आमचं काहीच दुमत नाही आहे. अटल भूजल मार्फत गावामध्ये खूप कामं झालेली आहेत, रिचार्ज शाफ्ट मारलेले आहेत, आपण खोलीकरण केलेलं आहे आणि अटल भूजलचं काम सगळंच पाण्याच्यासाठी खूपच चांगलं झालेलं आहे. त्यांनी परसबाग स्पर्धा घेतली, वृक्षारोपण केलेलं आहे आणि विविध उपक्रम गाजवलेले आहेत. अटल भूजलचा आम्ही सर्वतोपरी फायदा करून घेतलेला आहे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे आमदार साहेबांनी आम्हाला कृषी भवनाचाही लाभ दिलेला आहे. तालुक्यातील काही प्रत्येक गावाला ते कृषी भवन दिलेलं नाहीये, मला वाटते तालुक्यात फक्त अकरा का काही कृषी भवन दिलेत, त्यात आमच्या गावाची निवड झालेली आहे. कृषी भवन बांधून सुसज्ज असं कृषी भवन झालेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये सगळे आधुनिक साहित्य आलेलं आहे, टेबल, खुर्ची, लॅपटॉप वगैरे असं सगळं आम्हाला कॉम्प्युटर दिलेलं आहे. पर्जन्यमापक यंत्र, हवामान खात्याचं तिथं त्याप्रमाणे सगळा अंदाज घेण्यासारखं वगैरे असं आम्हाला सगळी सोय करून दिलेली आहे. आणि त्यानुसार मग शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. शेतीविषयी तिथं चर्चासत्र केली जातात, कृषी अधिकाऱ्यांना येऊन बसण्याचं एक ठिकाण झालेलं आहे, त्याच्यामुळे लोक तिथं खात्रीने बसतात, तिथं उठतात, त्याविषयी माहिती मिळते, समजते. कृषी मासिकं येतात, कृषी पत्रकं येतात, त्याविषयी बोललं जातं, एकत्र बसलं जातं, शेतीविषयक चर्चा केली जाते, मालाचे बाजारभाव, तणनाशक, कीटकनाशक आणि दर्जा याविषयी तिथं बोललं जातं. त्यामुळे कृषी भवनाचा खूपच फायदा झाला. कृषी भवनासाठी आमच्या गावाची निवड झाली त्याबद्दलही आमदार साहेबांचे आम्हाला असं धन्यवाद मानले पाहिजेत.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
नुकतंच आता गेल्या आठवड्यामध्ये आपण एक आरोग्य शिबिर घेतलं. मला प्रामुख्याने म्हणजे काळजी ह्याची वाटते की महिला ह्या खूप कष्ट करतात. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत त्यांच्या त्यांना उसंत नसते कामातून. गुरं ढोरं, वृद्ध, मुलं ह्या सगळ्यांची काळजी घेता घेता त्याच्यामुळं त्यांची हिमोग्लोबिन पातळी किती आहे, त्यांच्या त्यांचे हाडांची किती झीज झाली आहे, कॅल्शियम क्षमता काय आहे, किंवा काही कोणते योग्य छोट्या छोट्या दुखणी आजारासाठी किंवा छोट्या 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 चेकअपसाठी ते दवाखान्यात जात नाही, स्वतःसाठी वेळ देत नाही. त्यासाठी मी आत्ता गेल्या आठवड्यातच आरोग्य शिबिर घेतलं आणि त्याच्यातून महिलांना आपल्या क्षमतेची जाणीव व्हावी यासाठी मी ते आरोग्य शिबिर घेतलं. आणि श महिलांसाठी नेहमीच छोटे मोठे उपक्रम हे राबवत असते मी. आणि आत्ता सध्या स्वच्छतेच्या स्वच्छतेसाठी सेंद्रिय खता सेंद्रिय खत म्हणजे प्रत्येकीला घरगुती असं सेंद्रिय खत तयार करता येईल ह्यासाठी आम्ही एक असे दोनशे लिटरचे निळे ड्रम प्रत्येक घरोघरी वाटणार आहोत आणि त्याच्यामध्ये ओला कचरा साठवून त्याचं से कल्चर वगैरे त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीला प्रत्येक कुटुंबाला ते उपलब्ध करून देऊन जेणेकरून प्रत्येक कुटुंब हे स्वतःचे स्वतः सेंद्रिय खत तयार करण ह्यासाठी आम्ही तो उपक्रम राबवणार आहे. त्याच्यामार्फत असं होणार आहे की गावातील स्वच्छते स्वच्छता निर्माण होईल, स्वच्छता वाढेल, कारण ओला कचरा त्यात टाकला जाईल आणि घन कचऱ्याचं व्यवस्थापन आम्ही त्याच्यासाठी दुसरी गावाच्या वेशीच्या कडेला दुसरी एक योजना केलेली आहे, त्याच्यामार्फत घन कचऱ्याचं व्यवस्थापन आणि ओल्या कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थापन अशी दोन्ही आमची होऊन गाव स्वच्छ करण्याचा आणि शंभर टक्के गाव स्वच्छ राहण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत. आणि आमचं गाव तर शंभर टक्के हागणदारी मुक्त आहे. आमच्या गावाला निर्मळ ग्रामचंही बक्षीस मिळालेलं आहे.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
पूर्वी शाळा ही कौलारू होती दगडी बांधकामामध्ये, ती पावसाळ्यामध्ये पड तिची पडझड झाली, आतल्या साईडला ते बांधकाम पडलं. त्याच्यानंतर आपण चार वर्ग खोल्यांची मागणी केली. सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत आपण चार खोल्यांचं नवीन इमारत बांधली, सुसज्ज अशी नवीन इमारत बांधली आणि त्याच्यामध्ये मग ती पहिली ते चौथी शिफ्ट झालं. आणि सगळ्यात सांगायचं विशेष म्हणजे आमच्या शाळेविषयी सांगायचं म्हणजे आपलं आहे ना हायवेवरील गाव आहे आणि सासवडपासून फार नजीक आहे, त्याच्यामुळे पंचायत समितीमध्ये सर्व जे शैक्षणिक क्षेत्रातले जे अधिकारी येतात, शिक्षण अधिकारी वगैरे आले की कोणत्या शाळेला व्हिजिट द्यायची झाली तर सर्वप्रथम ते आपल्या हिवऱ्याच्या शाळेला व्हिजिट देतात. इमारत सुसज्ज, बोलक्या भिंती आणि सर्वात महत्त्वाचं श शैक्षणिक दप्तर ओके आणि मुलांची प्रगती एक नंबर. त्याच्यामुळं पंचायत समितीमध्ये कोणत्या शाळेला व्हिजिट द्यायची झाली की अगदी सर्वप्रथम हिवऱ्याचं नाव येतं आणि त्याचा मला फार अभिमान वाटतो. पूर्वीची इमारतही अशी पत्रा वगैरे आणि साध्या बांधकामामध्येच होती.
त्याच्यामुळे तिची दहा टक्के वर्गणी भरून आपण ती खाली हॉल केलेला आहे पूर्ण ग्रामसभा वगैरे घेण्यासाठी आणि वरती आपण ग्रामपंचायतीत कार्यालय बनवलेलं आहे. आपल्या गावामधील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा जो खूप जुनं मंदिर होतं आणि लोकांच्या जिव्हाळ्याचा तो प्रश्न होता, तो आपण त्याची फारच पडझड झाली होती, बसण्याजोगी योग्य अशी जागा नव्हती. त्याच्यामुळे आपण लोकसहभागातून आणि आपण स्वतः माझे मिस्टर श्री गुलाब महादेव गायकवाड यांच्या पुढाकाराने आपण ते मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार केला. त्याला पुढे सभामंडप बांधल्या आणि राम लक्ष्मण सीताच्या हे मूर्ती तिथं स्थापना केल्या, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर केलं आणि कलश पूजन केलं. असं त्याचा पूर्णपणे जीर्णोद्धार केला. आणि आता प्रत्येक सणवार म्हणजे रामनवमी झाली, आषाढी एकादशी झाली, पूर्ण सगळे उत्सव तिथं मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरे होतात. लक्ष्मी आईचं मंदिर सुद्धा गावामध्ये खूपच जुनं होतं. लक्ष्मी आईचं मंदिर म्हणजे गावाचं गावाची लक्ष्मी आई, पण ते तिथे जाण्याला सुद्धा खूप अवघड झालं होतं. इतकी वाईट आणि बिकट त्या मंदिराची अवस्था झाली होती. मग ते सुद्धा आपण आता पाडलेलं आहे आणि त्याचं कामाला आपण सुरुवात केलेली आहे. कसं होतं, वेळ काळ सांगून येत नाही, अशा मशानभूमीच्या ठिकाणी वगैरे वेळे काळेला अवेळी वगैरे जावं लागतं आणि बाहेरगावची लोकं वगैरे येतात, त्याच्यामुळं कोणाची गैरसोय होऊ नये या दृष्टीने आपण मशानभूमी ही व्यवस्थित केलेली आहे. आणि दशक्रिया विधीच्या घाटाच्या बाबतीतही तसंच केलेलं आहे की लोकांना व्यवस्थित उभं राहता यावं, बसता यावं, त्यासाठी आपण दशक्रिया विधीचा घाटही खूप व्यवस्थित असं सुधारवलेला आहे. आणि मशानभूमीतही आपण दोन बिडाच्या जाळी बसवलेल्या आहेत दफन करण्यासाठी, की जेणेकरून लाकूड फाट्याचाही त्याच्यातून बचत होती आणि चांगली लोकांची सोय पण होती. शाळेमध्ये पाण्याची फार गैरसोय होती, म्हणजे पाणी होतं पण ते साठवणुकीसाठी अशी काही सोय नव्हती, त्याच्यामुळं टॉयलेट बाथरूम किंवा इतर वापरण्याच्या पाण्याची गैरसोय होती. तर रोटरी क्लबला आम्ही मागणी केली, त्यानुसार रोटरी क्लबने हायस्कूल आणि प्राथमिकला दोन्हींनाही दहा लाख लिटर क्षमता असलेलं असं सुसज्ज अशी मोठी पाण्याची टाकी बांधून दिलेली आहे. त्याच्यामुळं महिला मुलींची महिलांची गैरसोय त्याच्यातून होणार नाही आता. आणि आपल्या जे पाणी पुरवठा करतो आपण पूर्ण गावाला, ज्या विहिरीवरून पाणी पुरवठा होतो त्या विहिरीवर सौर ऊर्जा प्लांट बसवलेला आहे आणि त्याच्यामार्फतच आपले पूर्ण पाण्याची योजना चालते. त्याच्यामुळे आपली लाईट बिलाची बचत होते, तेच ग्रामपंचायतीला त्याचा मग फायदा होतो. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार करता आपण पूर्णपणे गावाला पिण्याच्या पाण्याची सोय होण्यासाठी ॲरो प्लांट बसवलेला आहे. धन्यवाद.